हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. अशातच अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला ही अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. ही तिथी माता पार्वती म्हणून देखील साजरी केली जाते. असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवरती अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला. तर यावेळी अन्नपूर्णा जयंती ही पंधरा डिसेंबर रोजी रविवारी येत आहे. तर या दिवशी माता अन्नपूर्णेची मनोभावे पूजा केल्याने घरामध्ये कधीही अन्न, पाणी आणि पैशाची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवास देखील केला जातो. अशी मान्यता आहे की या दिवशी पूजा केल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या कृपेने घरात अन्नधान्याची कमतरता होत नाही. यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा चौदा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार असून ती पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. यामुळे पंधरा डिसेंबर रोजी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाणार आहे. तर अन्नपूर्णा जयंतीनिमित्त आपण काय करायला हवं, त्याचबरोबर पूजा कशी करायला हवी. अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती तुमच्याकडे नसेल किंवा तुमच्या देवघरामध्ये नसेल तर नवीन मूर्तीची स्थापना तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता. तर या दिवशी नक्की काय करायला हवं या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. शास्त्रांप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमेला पार्वती देवीने सृष्टीच्या सर्व जीवांचे पोषण करण्यासाठी देवी अन्नपूर्णा या रूपात अवतार घेतला, म्हणून हा दिवस अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आई अन्नपूर्णा देवीची भक्तिभावाने पूजा केल्याने घरात आपल्या धनधान्याची कमतरता भासत नाही. तर धार्मिक मान्यतेनुसार अन्नपूर्णेचा निवास हा आपल्या घराच्या स्वयंपाकघरात असतो. म्हणूनच असं म्हणतात की स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नये, ताटात खरकटं राहू देऊ नये, कधीही अन्नाचा अपमान करू नये. माता अन्नपूर्णेच्या कृपेने सृष्टीचे पोषण होते. या दिवशी माता अन्नपूर्णेची पूजा कशी करायची हे थोडक्यात मी तुम्हाला दाखवते. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी पहाटे सूर्योदयाच्या वेळी उठून आंघोळ करून पूजास्थळ व स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर स्वयंपाकघराची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेचे चित्र समोर ठेवून त्यांची पूजा करायची आहे.
आणि तुमच्याकडे माता अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर तिचीही आपण छान अशी पूजा करणार आहोत. तर इथेच पहा, हळदीच्या साहाय्याने मी असं एक स्वस्तिक बनवून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला छोटा चौरंग ठेवायचा आहे. आधी त्या चौरंगावरती मी इथे आसन ठेवत आहे. माता अन्नपूर्णेची छान अशी माझ्याकडे मूर्ती आहे, तर या दिवशी मी या मूर्तीची पूजा नेहमीच करते. तुम्हीही तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच अशी पूजा करा. आणि जर मूर्ती नसेल तर या दिवशी नवीन मूर्ती खरेदी करून तुम्हाला अशी स्वयंपाकघरामध्ये सर्वप्रथम अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे आणि त्यानंतर ती मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला दोन तुपाचे दिवे लावून घ्यायचे आहेत. लोकांना अन्नाचे महत्त्व समजावे हाच अन्नपूर्णा जयंतीचा उद्देश आहे. आपल्याला अन्नातून जीवन मिळते म्हणून आपण कधीही अन्नाचा अनादर करू नये किंवा त्याची नासधूस करू नये. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करून गॅस, स्टोव्ह आणि अन्न यांची पूजा करायची आहे. यासोबतच या दिवशी न विसरता आपल्याला गरजूंना अन्नदान हे नक्की करायचं आहे. तर सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून आपल्याला दिव्याची सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू फुलं व्हायची आहे, दीप धूप दाखवायचा आहे आणि त्यानंतर एका छोट्या ताम्हणामध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला पाण्याने अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालून घेऊया. हळद आणि चंदन मिश्रित पाण्याने आपल्याला मातेवरती अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने परत एकदा अभिषेक घालून घ्यायचा आहे. पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवर अन्नाची कमतरता होती आणि लोक उपाशी राहू लागले. हताश होऊन लोकांनी ब्रह्मा विष्णूंची प्रार्थना केली. यानंतर ब्रह्मा आणि विष्णूने शिवाला योगनिद्रेतून जागे केले आणि संपूर्ण समस्येची जाणीव करून दिली. समस्येचे निराकरण करण्यासाठी शिवाने स्वतः पृथ्वीचे निरीक्षण केले. त्यानंतर माता पार्वती अन्नपूर्णेचे रूप घेऊन पृथ्वीवरती अवतरली आणि संपूर्ण लोकांचा उद्धार केला. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस होता, त्यामुळे या दिवसाला अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरी करण्यात येते. माता अन्नपूर्णेला अभिषेक घालून झाल्यानंतर इथे पहा, एक मी छोटंसं ताम्हण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अक्षदांवरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर माता अन्नपूर्णेची मूर्ती आपल्याला याच्यावरती ठेवायची आहे. माता अन्नपूर्णेला हळद कुंकू चंदन इत्यादी सर्व आपल्याला लावून घ्यायचं आहे. वस्त्र अर्पण करायचं आहे आणि माता अन्नपूर्णेला दीप धूप आणि फुलं वाहून घ्यायची आहेत. दीप धूप दाखवायचा आहे. याचबरोबर या दिवशी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर आपल्याला असे मुठीमध्ये तांदूळ घेऊन एक एक मूठ माता अन्नपूर्णेवरती सोडायची आहे. जोपर्यंत माता अन्नपूर्णेची मूर्ती तांदळांनी झाकली जात नाही तर अशा पद्धतीने आपल्याला माता अन्नपूर्णेवरती तांदूळ व्हायचे आहेत. आदी शंकराचार्य आपल्या स्तोत्रात म्हणतात की हे अन्नपूर्णे, तू व्यापक आहेस, तू सर्वजनांची स्वामिनी आहेस, तू नेहमीच कल्याण करणारी आहेस, तू शक्ती देणारी आहेस, आरोग्य देणारी आहेस. अन्नपूर्णे सदापूर्णे शर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षां देही च पार्वती.
आई अन्नपूर्णे, तू सदा पूर्ण आहेस, शंकराची तू प्राणवल्लभा प्राणप्रिया आहेस. मला ज्ञान वैराग्य प्राप्त होण्यासाठी भिक्षा वाढ. हे देवी पार्वती, तू माझी आई आहेस, महादेव माझा पिता आहेत, सारे शिवभक्त माझे बांधव आहेत, त्रिभुवन हा माझा स्वदेश आहे. असे म्हणून पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे की हे अन्नपूर्णे, माझ्यावरती प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे, मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवते आणि त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ देत, माझ्या मनात मातृभाव जागा हो, आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ, भुकेलेला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी नेहमी जागो. आपल्याकडे लग्न झाल्यावरती मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. हातात मोठी पळी घेतलेली अन्नपूर्णा, काय हेतू असतो त्यात? तर मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी, हा हा त्यामागील हेतू असतो. अन्नपूर्णा मातेच्या पूजेबरोबरच आपल्या घरातील गॅस असेल, स्टोव्ह असेल किंवा चूल असेल तर याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला गॅसच्या वरील जी भिंत असते त्याच्यावरती आपल्याला हळदीच्या साहाय्याने असे स्वस्तिक बनवायचं आहे, त्याचीही आपल्याला पूजा करायची आहे. गॅस स्टोव्हचीही आपल्याला छान अशी पूजा करायची आहे. गॅस स्टोव्हवरती आपल्याला कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि गॅसचीही छान अशी पूजा करायची आहे. तर या दिवशी आपल्या घरातील अन्नधान्याची त्याचबरोबर गंगा पूजा म्हणजे पाण्याचीही पूजा या दिवशी नक्की करायची आहे. आपल्या स्वयंपाकातील रोजच्या वापराच्या गोष्टी छोट्या असतील मोठ्या असतील तर त्यांचीही आपल्याला हळदी कुंकू वाहून छान अशी पूजा करायची आहे. सर्व पूजा झाल्यानंतर माता अन्नपूर्णेची आपल्याला आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर माता अन्नपूर्णेला आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं केशर टाकायचं आहे आणि या केशर मिश्रित आपल्याला खिरीचा नैवेद्य अन्नपूर्णा देवीला दाखवायचा आहे. आपल्या देवघरात अन्नपूर्णा असतेच. या अन्नपूर्णेला मान दिल्यास ती चांगले फळ नक्कीच देते. अन्नपूर्णा ही नेहमी छोट्या ताटलीत तांदूळ किंवा गहू ठेवून त्यावरती स्थापित करायची आहे. दररोज नियमाने देवीची पूजा करावी. पूजा करताना दररोज त्या ताटलीतले तांदूळ किंवा गहू दररोजच्या वापरणीतल्या धान्यामध्ये आपल्याला मिसळायचा आहे. त्यातून काही अंश आपल्याला पक्ष्यांना द्यायचा आहे आणि अशा प्रकारे दररोज तुम्ही तांदूळ किंवा बद गहू बदलू शकता. तुम्हाला जर हे करणं रोजची रोज शक्य नसेल तर आपण गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी हे तांदूळ नक्कीच बदलू शकता. असं केल्यामुळे अन्नपूर्णेची आपल्या वास्तूवरती अखंड कृपा राहते. घरात सुख, समाधान, शांती नांदते. लक्ष्मी देवीची कृपादृष्टी नेहमी आपल्यावरती राहते आणि लक्ष्मी पण आपल्या घरात नांदते.
आपण आपल्या आई वडिलांकडून किती वेळा ऐकले असेल की आपण देवांचा अनादर करतो म्हणून आपण अन्न वाया घालवू नये. आपण दररोज जे अन्न खातो ते केवळ आपल्या चव कळ्या तृप्त करते असे नाही, तर पोषण देखील देते, ज्यामुळे शेवटी वाढ आणि विकास होतो. तर हिंदू धर्मात आपण दररोज वापरत असलेले हे अन्न देवी समान आहे. अन्नपूर्णाशी याचा संबंध आहे. अन्नपूर्णा मातेच्या जे वाटीमधील जे तांदूळ असतात ते प्रसाद म्हणून आपल्याला सेवन करायचं आहे. मूर्तीच्या खाली असलेल्या तांदळाचे दाणे आठवड्यातून एकदा बदलताना घरामध्ये शाकाहारी जेवण तयार करण्यासाठी याचा वापर करायचा आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी देवीची षोडोपचाराने पूजा केली जाते. भक्त अन्नपूर्णा देवीला अन्नाभिषेक अर्पण करतात. तर अन्नपूर्णा जयंतीला स्त्रिया अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी कडक उपवास करतात. ते दिवसभर काहीही खात नाहीत किंवा पित नाहीत. रात्री अन्नपूर्णा देवीची पूजा करून उपवास सोडला जातो. या दिवशी अन्नपूर्णा देवी अष्टकम पाठ करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा पद्धतीने तुम्हाला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अशी अन्नपूर्णा देवीची, अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरामध्येही स्वयंपाकघरामध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूची, स्वयंपाकघराची आपल्याला अशा पद्धतीने छान अशी पूजा करायची आहे. सकाळी तुम्हाला जमलं तर तुम्ही ही पूजा सकाळीही करू शकता आणि नाही जमलं तर तुम्ही ही पूजा संध्याकाळी म्हणजे लक्ष्मी येण्याच्या वेळेस ह्या वेळातही तुम्ही छान अशी पूजा करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजाविधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.